नमस्कार, तुम्हा सर्वांचे स्वागत आहे dhanashri recipeमध्ये. तर आज मी तुम्हाला छान असे फ्लॉवरपासून मंचुरियन कसं करायचं याची recipe सांगणार आहे. तर अगदी सोप्या पद्धतीने व झटपट अशी तयार होणारी ही चमचमीत recipe तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर चला तर मग बनवूया आपण फ्लॉवरपासून मंचुरियन. कोणाला जर फ्लॉवर आवडत नसेल तर नक्कीच अशा प्रकारे मंचुरियन केले तर मंचुरियन फ्लॉवरही खातील. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथे मी एक फ्लॉवरचा गड्डा अशा प्रकारे थोडे मोठे काप करून चिरून घेतलेला आहे व पाण्यामध्ये मी ते स्वच्छ असा धुवून घेतलेला आहे. कढईमध्ये पाणी उकळत ठेवलं होतं, तर त्यामध्ये अगदी थोडंसं मीठ टाकून आपण कापून घेतलेला फ्लॉवर यामध्ये टाकून घेऊन पाच ते दहा मिनटं या पाण्यामध्ये एक उकळी आणायची, म्हणजे त्याचा उग्र वासही जातो, त्यातील काय घाण असेल तर निघून जाते. अशा प्रकारे चाळणीवरती त्याला गार होण्यासाठी ठेवायचं. इथे चार चमचे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे व त्यामध्ये अगदी थोडीशी मिरपूड टाकलेली आहे व चवीनुसार मीठ. तर हे सर्व आता आपण याची एक पेस्ट करून घेणार आहे. आपल्या फ्लॉवरच्या गड्ड्यांना जेवढी लागेल अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायची. तर इथे मी आता यामध्ये फ्लॉवरचे फुलं टाकलेले आहेत. आता हे सर्व मी कॉर्नफ्लॉवर या फ्लॉवरला लावून घेणार आहे. तर पहा, अशा प्रकारे आता सर्व फ्लॉवरला कॉर्नफ्लॉवर लागत अशा प्रकारे मी मिक्स करून घेणार आहे. तर कोणाला जर आवडत नसते, फ्लॉवर आवडत नसेल तर नक्कीच अशा प्रकारे मंचुरियन करून पहा, नक्की आवडीने सर्वजण फ्लॉवर खातील. त्यानंतर कढईमध्ये तेल घेतलेलं आहे. एक एक करून इथे मी फ्लॉवरचे फुल सोडून देत आहे. तर एकदम न टाकता अशा प्रकारे एक एक टाकायचं, म्हणजे आपल्याला तळल्यानंतर ते फ्लॉवरचं एक एक फुल वेगळं होतं व आपल्याला मंचुरियन करायला सोपं जातं. तर छान असे गोल्डन रंगावरती येईपर्यंत तळून घ्यायचे. तळताना गॅस हा फास्ट ठेवायचा, म्हणजे छान असे कुरकुरीत होतात व लोखंडी कढईमध्ये मी तळत आहे, त्यामुळे खूप पटकन असे तळले जातात व अजिबात तेलकटही होत नाहीत. तर पहा, अशा प्रकारे मी गोल्डन रंगावरती तळून घेणार आहे. त्यानंतर त्याच लोखंडी कढईमध्ये मी तळलेलं तेल घेतलेलं आहे व त्यामध्ये एक चमचा आलं लसूण पेस्ट मी बारीक करून घेतलेली आहे. तर गॅस फुल ठेवून आपल्याला हे मंचुरियन करायचे आहे. तर लोखंडाच्या कढईमध्ये केलं म्हणजे खूप छान असं त्याला स्मोकी फ्लेवर येतो. त्यानंतर इथे मी एक कांदा उभा पातळ चिरून घेतलेला आहे. तुम्हाला जर पातीचा कांदा मिळाला तर घेऊ शकता किंवा मग पात मिळाली तरीही त्यामध्ये टाकू शकता, खूप छान अशी चव येते. एक चमचा सोया सॉस, एक चमचा शेजवान चटणी व एक चमचा इथे मी टोमॅटो सॉस घेतलेला आहे. तर हे सर्व सॉस यामध्ये मिक्स करून घ्यायचे. तुमच्या आवडीनुसार इथे सॉस तुम्ही कमी जास्त करू शकता. त्यानंतर एक वाटीमध्ये मी कॉर्नफ्लॉवर मिक्स करून अशा प्रकारे स्लरी करून घेतलेली आहे. तर हे सर्व या कढईमध्ये टाकून छान असं त्याला पेस्ट तयार करायची व आपण तळून घेतलेले मंचुरियनचे फ्लॉवरचे जे फुलं आहेत ते यामध्ये टाकून छान असं मिक्स करून घ्यायचे.
इथे थोडासा सोया सॉस कमी पडला होता तर मी यामध्ये ॲड केलेला आहे व आता हे सर्व आपण छान असे मिक्स करून घेणार आहे. गॅस अजिबात कमी करायचा नाही, तर फास्ट गॅसवरतीच सर्व काम करायचे, म्हणजे खूप छान असं आपलं मंचुरियन स्मोकी फ्लेवरचं तयार होतं. झटपट बनणारं हे फ्लॉवर मंचुरियन नक्की करून पहा. तुमच्या घरी जर आवडत नसेल तर नक्कीच फ्लॉवर खाल्ला जाईल. व अशाच माझ्या छान छान रेसिपीसाठी dhanashri recipe या चॅनलला सबस्क्राईब करा. तर पहा, पाच ते दहा मिनिटांमध्येच तयार झालं असं चमचमीत आपलं फ्लॉवर मंचुरियन. recipe कशी वाटली ते कमेंट करून सांगा. धन्यवाद.